नमस्कार, तुम्ही पाहत आहात Janhit Marathi न्यूज. बातमी आहे शेवगाव तालुक्यातील. प्रहार अपंग क्रांती संस्थेच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालय या ठिकाणी निवेदन देण्यात आले. शेवगावचे तहसीलदार प्रशांत सांगडे यांच्यावर बहुजन मुक्ती संघटनेने केलेल्या आरोपाच्या विरोधात दिव्यांग क्रांती संघटना महिला जिल्हाध्यक्ष व राज्य कार्यकारिणी सदस्य कुमारी लक्ष्मी तात्यासाहेब देशमुख यांनी हा निषेध नोंदवला आहे. त्या संदर्भात निवेदन जिल्हाधिकारी कार्यालय अहमदनगर या ठिकाणी देण्यात आले. शेवगावचे तहसीलदार प्रशांत सांगडे यांचे काम चांगले आहे. त्यांनी लोकसभा निवडणुकीमध्ये खूप चांगल्या पद्धतीने कामे केले आहेत. त्याचबरोबर दिव्यांगांची कामे देखील ते चोख पद्धतीने करून देतात, हा त्यांच्यावर आरोप केला जात आहे असं या निवेदनात म्हटले आहे. यावेळी श्री लक्ष्मण रावसाहेब अभंग प्रहार शेवगाव तालुका अध्यक्ष तसेच बाबा मियाँ हसन सय्यद प्रहार शेवगाव तालुका कार्यकारी अध्यक्ष तसेच दादासाहेब कापसे प्रहार शेवगाव संघटक आदी कार्यकर्ते उपस्थित होते.
वंदन करते. आज आम्ही ह्या मुद्द्यावर निवेदन दिलेलं आहे. पत्रकार बंधूंना पण मी कळकळीची विनंती करते का चांगलं आणि वाईट घटनेचा चौथा आधारस्तंभ असल्यामुळे तुम्ही जनतेच्या मनातलं दुःख आणि आनंद दोन्ही जनतेपर्यंत पोहोचता. तर आज मा मी आम शेवगाव तालुक्यातून इथपर्यंत अहमदनगर जिल्ह्याच्या कलेक्टर ऑफिसपर्यंत आलेले. मी राज्य कार्यकारिणी तथा महिला जिल्हा अध्यक्ष प्रहार दिव्यांग क्रांती संस्था. आमच्या शेवगावला दोन वर्षा दोन किंवा काय म्हणजे मी कन्फर्म डेट सांगू शकत नाही, आदरणीय प्रशांत सांगडे साहेब तहसील तहसीलदारपदी नियुक्त झालेले आहेत. आजपासून तेव्हापासून नोंद झाली असेल तर प्रहारचं एकही आंदोलन तहसील कार्यालयात नाही. कारण जेव्हा पण आम्ही निवेदन किंवा काही तक्रार घेऊन जातो किंवा कॉल करतो तेव्हा साहेब आमचं तिथले तिथंच समाधान आणि निरसन करतात. म्हणजे असं जाणता एखादा अधिकारी, कर्तव्यदक्ष अधिकारी जर एखाद्या तालुक्याला एखाद्या जिल्ह्याला लाभला तर जनतेला आक्रोश करायची गरज नाहीये सर. म्हणून मला असं वाटतं का जे चुकीचे कामं होते त्याच्या त्याच्यावर साहेबांनी निर्बंध बसवलाय आणि त्या कारणास्तव जर कुणी त्यांच्या विरोधात जात असेल तर आमचं एक ब्रीदवाक्य आहे, जो चांगलं काम करील त्याचा सत्कार केला जाईल, जे चुकीचं केलं जाईल त्याच्या विरोधात आम्ही आंदोलन हे छेडतो. हे आमच्या नामदार साहेबाचे तत्व आणि वैशिष्ट्य आहे आणि हे प्रहारची एक ओळख आहे. याप्रमाणे आज मी आजच्या तारखेला कलेक्टर ऑफिस समोर निवेदन दिलेलं आहे. जर तुम्ही शहानिशा न करता जर सांगडे साहेबांची काही कारणास्तव बदली केली तर प्रहार दिव्यांग क्रांती संस्थेच्या मार्फत नामदार बच्चू कडूंच्या मार्गदर्शनामार्फत भूतो ना भविष्य असं पायऱ्यावर डोके फोड आम्ही सूचना न देता आंदोलन करणार. आम्ही दिव्यांग आहोत पण प्रामाणिक आणि इमानदार आहोत. आणि दुसरी गोष्ट अशी आहे, चांगल्याला साथ द्या ही विनंती आहे. तालुक्याचा आणि गोरगरिबाचा विकास होईल. आणि दुसरं एक आज मला पत्रकार साहेबाला विशेष करून सांगायचंय म्हणजे ते की नऊ ऑगस्ट संभाजीनगर येथे दिव्यांग आक्रोश मोर्चा आहे, त्यात आमच्या अठरा मागण्या आहेत. सगळ्या अ, अहमदनगर जिल्ह्याच्या शेतकरी, विधवा, परित्यक्त्या आणि दिव्यांग बांधव आणि भगिनींना मी महिला अध्यक्ष आणि प्रहार प्रहारची सैनिक म्हणून कळकळीची विनंती करत आहे का तुम्ही लाखोच्या संख्येने सहभागी व्हा. आज आजची म्हणजे अभिनय तो कमी नाही, ही लढाई आपल्या सगळ्या.